नमस्कार मित्रांनो, आज नऊ सप्टेंबर यवतमाळ जिल्ह्यातील धरणातील पाणीसाठ्याबाबतचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामधून विसर्ग करण्यात येत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर मिळतील. यवतमाळ जिल्ह्यातील धरणातील पाणीसाठा खालीलप्रमाणे. एक. पूस धरण. पूस धरण सद्यस्थितीला शंभर टक्के इतके भरलेले आहे. पूस धरणाचा सांडवा वीस सेंटीमीटरने आणि एकेचाळीस पॉईंट पन्नास क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. दोन. अरुणावती प्रकल्प. अरुणावती प्रकल्प शहाण्णव पॉईंट बहात्तर टक्के इतका भरलेला आहे. अरुणावती प्रकल्पाचे तीन गेट दहा सेंटीमीटरने उघडण्यात आले असून पस्तीस पॉईंट बत्तीस क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. तीन. बेंबळा प्रकल्प. बेंबळा प्रकल्प सद्यस्थितीला चौसष्ट पॉईंट एकोणपन्नास टक्के इतके भरलेला आहे. बेंबळा प्रकल्पाचे दोन गेट दहा सेंटीमीटरने उघडण्यात आले असून वीस क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. अधरपूस प्रकल्प पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतका भरलेला आहे. अधरपूस प्रकल्पाचे चार गेट पंचवीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून एकशे आठ क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. पाच. सायखेडा प्रकल्प. सायखेडा प्रकल्प सद्यस्थितीला शंभर टक्के इतका भरलेला आहे. सायखेडा प्रकल्पात सांडवा पंधरा सेंटीमीटरने आणि एकतीस पॉईंट चौदा क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. सहा. गोकी प्रकल्प. गोकी प्रकल्प शंभर टक्के इतका भरलेला आहे. गोकी प्रकल्पात सांडवा नऊ सेंटीमीटरने आणि अकरा पॉईंट झिरो एक क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. सात. वाघाडी प्रकल्प. वाघाडी प्रकल्प शंभर टक्के इतका भरलेला आहे. वाघाडी प्रकल्पाचा सांडवा एकोणीस सेंटीमीटरने आणि अठरा पॉईंट पंचेचाळीस क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. आठ. बोरगाव प्रकल्प. बोरगाव प्रकल्प शंभर टक्के इतका भरलेला असून बोरगाव प्रकल्पात सांडवा दोन सेंटीमीटरने आणि पॉईंट अडुसष्ट क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. नऊ. नवरगाव प्रकल्प. नवरगाव प्रकल्प शंभर टक्के इतका भरलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील धरणांविषयक माहिती पाहण्यासाठी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.